नमस्कार, आपण पाहत आहात SK news. तब्बल 9 वर्षानंतर होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीचे धुमशान आज पडणाऱ्या आरक्षणाने सुरू होणार आहे. कराड शहरात नगराध्यक्ष पद सर्वसाधारण प्रवर्गात झाल्याने शहरात आनंदाचे वातावरण आहे. अनेक जणांची सुप्त इच्छा आता फळाला येणार आहे. शहरात एकूण 15 वॉर्ड आहेत. त्यापैकी 14 वॉर्डात प्रत्येकी 2 नगरसेवक तर एका वॉर्डात 3 असे एकूण 31 नगरसेवक असणार आहेत. त्यापैकी कोणत्या वॉर्डात कोण याचा फैसला आज होणार आहे. आरक्षणानंतर सर्व चित्र स्पष्ट होईल व त्यानंतरच खऱ्या अर्थाने निवडणुकीला रंग भरेल. भावी नगरसेवकांबरोबरच त्यांचे चेले चपाटे चमचेही आता वार्डात फिरताना दिसतील. त्यांचेही आता सोनेरी दिवस येतील. गेल्या 9 वर्षात वॉर्डात न फिरणारे आता कुत्र्यांच्या छत्रीसारखे उगवतील. इतर वेळी कोणाची विचारपूस न करणारेही आता वॉर्डातल्या प्रत्येक कार्यक्रमास हजेरी लावतील. निवडणूक होईपर्यंत हे भावी नगरसेवक तुम्हाला अक्षरशः खांद्यावर घेऊन नाचतील. तुमचा शब्द खाली पडू देणार नाही. पण निवडणूक झाल्यानंतर मात्र हे नगरसेवक तुम्हाला पायदळी तुडवायलाही कमी करणार नाही. काही सन्माननीय नगरसेवक मात्र याला अपवाद आहेत. हे नगरसेवक कायम लोकांच्या सानिध्यात असतात. या नगरसेवकांना मात्र निवडणूक अवघड वाटत नाही. बाकीच्यांना मात्र कठीण परिस्थितीतून मार्ग काढावा लागणार आहे. त्यातच आरक्षण कसे पडणार यावरही बऱ्याच गोष्टी अवलंबून असणार आहे. SK न्यूजसाठी ऋतुजा उबाळे.